नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. गटाचा थरार आपला बघायला भेटलाच. मित्रांनो, STC लाईव्हचा प्रॉब्लेम असल्यामुळे संपूर्ण गट आपला बघायला भेटला नाही, परंतु सेमी मित्रांनो नक्कीच संपूर्ण बघायला भेटतील. आणि मित्रांनो, आज एक मोठी लढत आपल्याला बघायला भेटणार आहे, ती म्हणजे सेमी क्रमांक 7मध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि नानांचा दिवाण्या विरुद्ध आपला सर्वांचा लाडका एकादश बकासूर आणि त्याच्यासोबत आहे भवानी. मित्रांनो, ही लढत एकच सेमीत बघायला भेटणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण लढत होईल, कारण सगळे भाऊ भाऊ आहेत. आणि मित्रांनो, साम्राज्य आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पंचबिंद केसरी सर्जा आपल्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरून पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बघूया या लढतीत कोण बाजी मारतोय. नक्की कमेंट करून सांगा की कोण बाजी मारेल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की.